हाय फ्रेंड्स, आपण बनवलेले शेवग्याची शेंग मी कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कोथिंबीर लसूण बारीक करून घेऊया आपण. लसूण आणि कोथिंबीर ठेचून घेऊ. कढई तापाय ठेवले, आता आपण त्यात तेल घालून घेऊया. कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता तडतडला की आपण लसूण आणि कोथिंबीर बारीक केली ते टाकून घेऊ. मस्त भाजून घ्यायचं. भाजून झाले की आता आपण हे टोमॅटो टाकून घेऊ, बारीक चिरून घेतलं. मस्त टोमॅटो परतून घेऊ. मस्त टोमॅटो मऊ झाले. आता आता हळद टाकून घेऊ. आपला घरगुती मसाला लाल तिखट मस्त भाजून घेऊया. थोडीशी धनिया पावडर टाकायची. मसाले भाजायला थोडंसं पाणी घालू. आपण वाटण केलं नाही काय नाही, बिना वाटणाची शेंग बघणार आहे. खूप छान लागते आणि झटपट होते, कमी वेळात. आपण शेंग टाकून घेऊया. मीठ टाकून घेऊया आपण. हवं तेवढं पाणी घालून घेऊया. उकळी आले, आता आपण शेंगदाणा भाजून बारीक करून घेतलेलं आहे ते टाकूया दोन चमचे. हे बघा, आपली भाजी बनवून तयार झाली. आपण कोथिंबीर टाकून घेऊया थोडी. खूप छान लागते, तुम्ही पण बनवून बघा. जास्त टाइम लागत नाही बनवायला, कमी वेळात बनवून जाते. भाकरीशी किंवा चपातीशी खाऊ शकता भाजी. आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा.